श्रावण महिन्यातील शिवभक्तासाठी काही विशेष उपाय. नंबर 1, श्रावण महिन्यामध्ये बांगड्याचा प्रभाव काय असतो? बांगड्या आपल्याला काय देतात? बांगड्या आपल्याला प्रेम देतात, ऊर्जा देतात आणि बांगड्या सौभाग्य देतात. बांगड्या पतीचे आयुष्य वाढवते. ज्या लाल रंगाच्या बांगड्या असतात त्या ऊर्जाचा स्रोत असतात, शक्ती आणि ताकद देतात, नर्वस होऊ देत नाही. लाल रंगाच्या बांगड्यांची ही विशेषता आहेत आणि हिरव्या रंगांच्या ज्या बांगड्या असतात ह्या बांगड्या सौभाग्य, समृद्धी देतात, पतीचे आयुष्य वाढवते. पिवळ्या रंगाच्या बांगड्या असतात त्या आनंद देतात आणि नारंगी रंगाच्या बांगड्या असतात त्या पतीला सफलता देतात. त्यांचा पती प्रत्येक वेळेस असफल होत असेल, नोकरीमध्येही सफलता मिळत नसेल, व्यापारही चालत नसेल तर पत्नीने नारंगी रंगाच्या बांगड्या घालून भगवंताची पूजा केली तर पतीला सफलता मिळते. नंबर 2, भगवान शिवाची पूजा केली नसेल किंवा श्रावण सोमवारचे व्रत पाळले नसेल, परंतु भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी बेलपत्रावर चंदनाचा तिलक लावून शिवलिंगावर तांदूळाचा दाणा अर्पण करावा. असे मानले जाते की केवळ ह्या उपायाने भगवान shiv प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. नंबर 3, मंदिरात शिवलिंगाला जल अर्पण केल्यानंतर ते कधीही रिकामे घरी येऊ नये. शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी एका भांड्यात भरून घरी आणून शिंपडावे. असे केल्याने व्यक्तीची कीर्ती वाढते असे म्हणतात. नंबर 4, तुमचे मन अशांत असेल तर सोमवारी शिव मंदिरात जा. शिवलिंगावर 5 बेलाची पाने, तांदूळ आणि पाणी अर्पण करा. एकांतात बसून भगवंताचे ध्यान करा. असे केल्याने मानसिक अस्वस्थता दूर होते आणि भोलेनाथ भक्तांचे सर्व दुःख दूर करतात. नंबर 5, नशीब साथ देत नसेल तर सोमवारी शिवलिंगाला जल अर्पण करा आणि नंदीच्या मागील पायाला स्पर्श करा किंवा मंदिराच्या दरवाजाच्या चौकटीला स्पर्श करा. शिवमहापुराणानुसार असे केल्याने झोपलेले भाग्य जागृत होते आणि भाग्य उजळते.
नंबर 6, तुमच्या वैवाहिक जीवनात अडथळे येत असतील तर श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी स्नान आणि ध्यान करून महादेवाला केशर मिश्रित दुधाचा अभिषेक करावा. हा उपाय केल्यास वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात. नंबर 7, तुम्हाला तुमचा इच्छित जीवनसाथी मिळवायचा असेल तर सोमवारी विधीनुसार भगवान शिवाची पूजा करा. तसेच गरजू व्यक्तीला दूध, दही, पांढरे कपडे, मखाना आणि पांढरी मिठाई दान करा. हा उपाय केल्याने भगवान shiv प्रसन्न होतात, त्यांचा आशीर्वाद साधकावर पडतो. नंबर 8, श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी भगवान शंकराला पंचामृताने अभिषेक करा. तसेच महादेवाला 5 नारळ अर्पण करावे. ह्यावेळी ओम सृष्टीकर्ता मम विवाह कुरु कुरु स्वाहा ह्या मंत्राचा जप करावा. हा उपाय केल्याने वैवाहिक जीवनातील अडथळेही दूर होतात, तसेच इच्छित जीवनसाथीही मिळतो. नंबर 9, जर तुमच्या वैवाहिक जीवनात अडथळे येत असतील तर श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी स्नान आणि ध्यान करून सर्वप्रथम देवी पार्वतीला सिंदूर अर्पण करा. तसेच माता पार्वतीला अर्पण केलेल्या सिंदुराने कपाळावर तिलक लावावा. ह्यावेळी ओम श्री वरप्रसादाय श्री नमः ह्या मंत्राचा जप करावा. नंबर 10, ज्योतिषांच्या मते श्रावण सोमवारी दान करणे शुभ असते. यासाठी श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी विवाहित महिलांना हिरव्या बांगड्या दान कराव्यात. हिरव्या रंगाची साडीही देऊ शकता. हा उपाय केल्याने वैवाहिक जीवनातील अडथळेही दूर होतात. नंबर 11, शुभ कार्य पूर्ण करण्यात तुम्हाला वारंवार अडथळे येत असतील आणि तुमचे कोणतेही काम सहजासहजी यशस्वी होत नसेल तर सोमवारी तांब्याचे भांडे पाण्याने भरून त्यात लाल चंदन मिसळा आणि हे पाणी बेलपत्राच्या झाडाच्या मुळांना अर्पण करा. असे केल्याने कामातील अडथळे दूर होतात. नंबर 12, भगवान महादेवाचे जर 1 लाख गव्हाच्या दाण्यांनी जो भगवान महादेवाचे अर्चन करेल त्यांच्या संतांची वृद्धी होईल, त्यांच्या मुलांना सुख मिळेल, त्यांच्या मुलांचे वैभव वाढेल. आपल्या मुलांच्या वैभवासाठी मुलं तर नाही करणार, पण त्यांच्या माता पित्यांनी करावे. काय करावे?
किंवा आईने करावे. 1 लाख गव्हाच्या दाण्यांनी भगवान शिवाचे अर्चन करावे. मूठ भरून नाही टाकायचे आहेत, एक एक दाणा टाकायचा आहेत. एक एक दाणा कोणीही टाकणार नाहीत. तर असे करायचे आहेत की घरात 5-6 लोक राहत असतील, सगळ्यांनी एकत्र बसावे. भगवान शिवाच्या पिंडीला समोर ठेवावे. 1 लाख गव्हाचे दाणे मोजले कसे जाणार? तर 1 किलो गहू मोजून घ्यावे आणि त्यानंतर त्यातील एक एक दाणा मोजावा. हा उपाय प्रदोषच्या दिवशी, सोमवारच्या दिवशी करावा. नंतर त्या गव्हाचे काय करायचे आहेत? तर त्या गव्हाचे पीठ बनवून त्या पिठाची गोड पुरी किंवा मालपुहा बनवून नंदीला म्हणजेच नंदी बैलाला खाऊ घालावा. भगवान महादेवाचे खूप आशीर्वाद मिळतील. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.